शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde आणि खासदार shrikant shinde यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केलेत. राज्यात आठशे कोटींचा रुग्णवाहिका घोटाळा झाला आणि यासाठी सहाशे कोटींनी टेंडर वाढवल्याचा दावा राऊतांकडून करण्यात आलाय. हे घोटाळ्याचे पैसे shrikant shinde मेडिकल फाउंडेशनला वळवल्याचा आरोपही राऊतांनी केलाय. या प्रकरणात झारखंडच्या पथकानं अमित साळुंखे नावाच्या व्यक्तीला अटक केली असून या प्रकरणाचे धागेदोरे मंत्रिमंडळापर्यंत पोहोचल्याचा आरोपही संजय राऊत यांच्याकडून करण्यात आलाय.
आठशे कोटीचा अँब्युलन्स घोटाळा जो महाराष्ट्रात झाला, शंभर कोटीचा अँब्युलन्सचं टेंडर आठशे कोटीला गेलं. हे ते सुमित फॅसिलिटीचे लोक, एकशे आठ नंबर अँब्युलन्स आठवत आहे, मी स्वतः हा विषय काढले आणि त्याचे सूत्रधार अमित साळुंखे. एक साडेसहाशे कोटींनी टेंडर वाढवलं गेलं. पुढे तुम्हाला अँब्युलन्स दिसत आहेत. हा सगळ्यात मोठा घोटाळा वैद्यकीय क्षेत्रात, आठशे कोटी. हे जे अमित साळुंखे आहेत ते shrikant shinde मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे, आर्थिक कणा. मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे हे शिंदेकडे वळवले आणि shrikant shinde मेडिकल फाउंडेशन फाउंडेशनकडे वळवले. याची चौकशी आता मी करायला सांगेन. झारखंडमधल्या मद्य घोटाळ्यातून काल एक पथक इथे आलं आणि या सुमित फॅसिलिटीजच्या अमित साळुंखेला अटक केली. हा eknath shinde आणि shrikant shinde यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. ही अटक सहज झालेली नाही.
Zee चोवीस तास.